श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अंड्यापासून अतिशय सुंदर आणि भन्नाट अशी रेसिपी करणार आहे. तुम्ही अंड्याची उकडलेली भाजी किंवा अंडं फोडून अशा नेहमी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बघितल्या असेल, पण मला खात्री आहे ज्या पद्धतीची मी भाजी दाखवणार आहे ही नक्की तुम्ही बघितली नसेल. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अंडी उकडून घेतलेली आहेत, उकडून आणि सालं काढून घेतलेली आहेत अशा पद्धतीने. आता आपण काय करायचं आहे, ही अंडी इथं आपण चिरून घ्यायची आहेत आणि लक्षात ठेवायचं आहे आपण याचा बलक घेणार नाही आहोत, आपण याचा बलक काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण याचा बलक काढला आहे आणि ह्या अंड्याचे तुम्हाला हवे तसे आपण याचे काप करणार आहोत. मी या पद्धतीचे असेच करून घेते. तुम्ही छोटे चिरले तरी चालेल. हा आपण एक बलक काढून घेऊया आणि असा अंडे कापून घेऊया. आवडीप्रमाणे तुमच्या घरात किती माणसं असतील त्या पद्धतीने तुम्ही अंडे उकडून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सगळे अंडे असे कापून घेतले. आता आपण काय करायचं आहे, इथे एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण तेल घालायचं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे. आपल्याला अंडी अशी शॅलो फ्राय करायची. कढई मी आधीच गरम करत ठेवली होती, त्याच्यामध्ये ही अंडी सगळी आता टाकून घ्यायची. त्याच्यावर आपण थोडी हळद घालायची आणि थोडी लाल मिरची पावडर आणि अलगद असं छान आपण अंडी शॅलो फ्राय करायची. एक दोन मिनिट लागतात याला. अंडी शॅलो फ्राय केल्याने काय होतं, आपल्या ह्या भाजीला खूप छान अशी चव येते. आता आपले दोन मिनिट चांगले अंडी अशी परतून झाली, आपण आता या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण हे दोन मिनटं बाजूला ठेवूया. इथे मी आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो, एक सात आठ लसणीच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि कोथिंबीर हे आता आपण भांड्यात टाकून वाटण करून घ्यायचं आहे. आता याच्यात थोडंसं पाणी घालून याची अशी छान एक पेस्ट करून घेते मी. आपलं वाटण छान वाटून झालं आहे आणि आपण कढई गरम करत ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल ओतून घ्यायचं आहे. तेल छान तापलं की आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं तडतडले, आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घेतला आहे मी, तो कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आपला कांदा छान असा परतला आहे, आपल्याला याच्यापेक्षा जास्त परतायचा नाही. आपण हे जे वाटण केलं होतं छान, कोथिंबीर, आलं, लसूण आणि टोमॅटो, हे वाटण आता आपण याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. मी हे भांडं धुवून घेते, म्हणजे जे पण काही भांड्याला चिकटलं आहे ते सगळं वाटण याच्यामध्ये जाईल. गॅस थोडा बारीक करायचा आहे आणि आपलं छान मिश्रण परतून घ्यायचं आहे. आता आपलं हे छान वाटण थोडंसं तेल सुटेपर्यंत परततं आहे, तोपर्यंत आपण काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे आणि या वाटीमध्ये आपण असे सगळे कोरडे मसाले घ्यायचे. ह्याच्यात मी एक पाव चमचा गरम मसाला घेतला आहे, एक चमचा धणेपूड घेतली आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक दोन चमचे आपला घरचा मसाला. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये पाणी घालून याची पेस्ट करायची. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. पाणी घालून हे कोरडे मसाले आहेत ना, हे सगळे असे एकजीव करून घ्यायचे. याच्याने काय होतं, खूप भाजीला चव छान येते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने करून बघा. आपण नेहमी तेलामध्ये टाकतो ना, पण तुम्ही एकदा अशा करून बघा. आणि मी जरा मसाले मिक्स करते तोपर्यंत पटकन तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ज्यांनी माझ्या चॅनलला अगोदरच सबस्क्राईब केले त्यांचे खूप मनापासून धन्यवाद. पण ज्यांनी अजून कोणी केलं नसेल किंवा व्हिडिओ बघण्याच्या नादात विसरले असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. अगदी फ्री आहे. आणि व्हिडिओ कुठल्याही क्षणी जरी आवडला तरी व्हिडिओला लाईक करायला प्लीज विसरू नका आणि तुमच्या छान छान कमेंट करा. आता हे छान असं मिक्स झालं आहे आपलं, बऱ्यापैकी मिश्रणाने तेल सोडले, बघू शकता तुम्ही. आता आपण हे जे मिक्स केलेले ते आपण याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. याच्यात पण थोडंसं पाणी घालते. आपले मसाले आहेत अजून वाटीला चिकटलेले आहेत हे सगळे. आता पुन्हा जरा दोन मिनटं आपण हे छान वाटण आणि मसाले परतून घेऊया जरा तेल सुटेपर्यंत. मला खात्री आहे आणि नक्की की अशा प्रकारची भाजी तुम्ही केली नसेल, म्हणून एकदा सांगते, प्लीज he recipe घरी ट्राय करा. अगदी सोपी, सुटसुटीत आणि झटपट होणारी आहे. माझ्या सगळ्याच रेसिपी अशा असतात की ज्या पटकन आणि लवकर होतात आणि कमी साहित्यामध्ये. बघू शकता तुम्ही, एका मिनटातच आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटायला लागले. आता मी काय करणार आहे, हे आपण जे अंडी शालो फ्राय केली होती ते आपण याच्यामध्ये घालायची आणि मिक्स करायचं आहे. आणि आता आपल्याला मीठ पण घालायचं आहे. चवीपुरता मीठ घालते. मसाल्याचा कच्चेपणा सगळा गेला आहे, मीठ घालते. आणि आपण हे जे बलक काढून ठेवले होते हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर नसेल घालायचे तर नाही घातले तरी चालेल. मी थोडेसे बलक इथं घालते. चांगलं परतून एकजीव करून घेऊया. ही भाजी तुम्ही असे छान पाव वगैरे आणले, पावाच्या लादीबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता. एकदम छान लागते, एकदम भन्नाट अशी याची चव लागते. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा, जरा युनिक आणि वेगळी आहे. आता आपण याच्यामध्ये वरून अगदी कमी तिखटाच्या अशा दोन तीन मिरच्या घालायच्यात. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातले तरी चालेल. आणि याच्यामध्ये एक छान असा बटरचा तुकडा, याच्याने अतिशय सुंदर चव येते. नक्की ट्राय करा. एकदा फिरून घेऊया आणि आता एक छान याला वाफ आणूया. खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर ही भाजी लागते. आपण झाकण ठेवूया आणि चांगली एक दणदणीत वाफ काढूया. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी आपली भाजी झालेली आहे. आता आपण एक राहिले याच्यामध्ये गॅस बंद करूया आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. एका भांड्यामध्ये मी सर्व करू.
मस्त अशी आपली छान अशी अंड्याची भाजी तयार आहे. अगदी रस्सा पण लपथपीत आहे. तुम्ही याला अंड्याचा खिमा पण म्हणू शकता. आणि एकदा एखाद्या रविवारी छान पावाची लादी आणून अशी जर तुम्ही अंड्याचा खिमा बनवला तर सगळ्यांना आवडेल आणि सगळेच तुमची स्तुती करतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि सुंदर रेसिपीसोबत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज वीस व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. आणि पुन्हा भेटूया आता अशाच एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you. Bye.